हातभर जाऊन बोलली बोलली, हातभर जाऊन बोलली बोलली. मी ना तुम्हाला एक ना शाईन्स मध्ये दाखवते.
ए बाई दाखवते. ए बघा आमचे बाबू.
मी पिंक कलरचे ना शाईन्स मध्ये दाखवते तुम्हाला.
Hello friends, welcome to Avani's गजाली. Avani शाळेतून येऊन लोळते आहे. थोडासा चिवडा खाल्ला आणि लोळते आणि आई मला भूक लागली आहे. फ्लॉवरची भाजी होती, भाजी थोडी तिखट लागली. थंडीमध्ये थोडंसं जेवण थोडं जरा स्पायसी झालं तरी ते तोंडाला बसल्यासारखं होतं. आणि मॅडमना तर नॉर्मल भाजीसुद्धा तिखट लागत असते, तर तिने एकच चपाती खाल्ली आणि आता आल्यावर सांगते मला भूक लागली आहे, तर इतर काहीही देऊ नको, गरम गरम पराठा बनवून दे. तर आता पालक आणलाय आणि पालक थोडंसं बॉईल करायला ठेवलंय. ब्लांच करून झाला की गरम गरम पराठे बनवते. तर आज आपण मुद्दाम मी व्हिडिओ करते ना, ही मुलगी मुद्दाम मध्ये बोलते. <laughs> ही मुलगी आहे ना, ही ना लबाड आहे, लबाड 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 शशा. तर आज आपण गरम गरम पालकचे पराठे करणार आहोत. तर चला किचनमध्ये. पालक छान असा उकळून घेतलाय. फक्त 5 मिनिटं आपल्याला ब्लांच करून घ्यायचंय, जेणेकरून त्याचा कच्चा जो पालकचा स्मेल आहे तो निघून जाईल. कारण जर आपण डायरेक्ट पालक टाकला चिरून किंवा मिक्सरला ग्राइंड करून तर त्याचा कच्चा स्मेल राहतो, बऱ्या प्रमाणात राहतोच तो, आपण किती फ्लेवर त्याचा चेंज केला तरी. तर आता आपण हा पालक काढून घेऊया. आणि आई जाते बाजारात, तर अस्मी मागे लागली आहे, मी पण येणार. अस्मीला वेफर्स हवे. तर मी आता हा पालक काढून घेतलाय. हा थोडासा नॉर्मल टेम्परेचरला आला का मी यामध्ये इतर साहित्य घालूया आपण आणि ग्राइंड करूया. फ्रेंड्स, हे जे उकळून घेतलेले पालकची पानं आहेत ह्यामध्ये मी थोडंसं थंड पाणी घातलंय की जेणेकरून त्याचा कलर जो आहे तो चेंज होणार नाही, कारण तो तसाच ठेवला असता गरम तर त्या वाफेने तो फिका झाला असता. ते काढून घेतल्याबरोबर लगेच त्यामध्ये थंड पाणी घालायचे, ग्लासभर 1.5 ग्लास जितकं गरजेचं आहे. आणि नॉर्मल झालं की हे पाणी काढून टाकायचे आपल्याला आणि मग आपण ग्राइंड करूया. हे पालक थंड झालेलं आहे, हे मी पाणी आता काढून टाकते आणि यामध्ये आपल्याला घालायचे आला लसूणची पेस्ट आणि एकच मी हिरवी मिरची घेतली आहे, कारण मुली खाणार आहेत तर जास्त स्पायसी नको आहे आणि ही मिरची थोडीशी स्पायसी आहे. तर आला लसूण व्यवस्थित साफ करून घेते मी आधी सोलून आणि हे आपण ग्राइंड करायला टाकणार आहोत मिरची सकट. आणखीन साहित्य आपण पाहूया. तर फ्रेंड्स, आता हे मी आलं लसूण जरा बारीक तुकडे करून घेतलेत, मिरचीचे 2-3 भाग केले आणि पालक त्यामध्ये आता मी घालते थोडीशी हळद, साधारण अर्धा चमचा मीठ. पालकमध्ये थोडंसं मीठ कमीच लागतं, त्यामुळे मीठ जरा बेतानेच घालायचं आहे. आणि मिरची घातलेली आहे त्यामुळे अर्धा चमचाभर मसाला. हे आता आपण ग्राइंड करून घेऊया, ह्याची पेस्ट करूया. मी पाणी घातलेलं नाही आहे, पालकाचं पाणी त्याच्यामध्ये बरोबर बॅलन्स करून जाणार आहे ग्राइंड करण्यासाठी. तर इथे आपली छान अशी पालकची प्युरी रेडी आहे. पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे आणि ब्लांच करून घेतल्यामुळे त्याचा जो कच्चा वास आहे, असा कच्चा जो स्मेल असतो पालकचा, तो पूर्ण निघून गेलाय. आता आपण पिठामध्ये हे मिक्स करूया. इथे मी 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये आपल्याला हे चमचाभर बेसन घालायचे आणि चवीनुसार मीठ घालूया आपण. मीठ घालताना लक्षात ठेवायचे, आपण ऑलरेडी पालकची जी ग्रेव्ही ग्राइंड केली आहे त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घातलं होतं, तर ह्यामध्ये आपण थोडंसं कमीच मीठ घालणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये ती प्युरी ॲड करूया. थोडंसं तेल घालते मी. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला गरजेनुसार जेवढं पाणी लागेल ते पाणी आपण त्यामध्ये ॲड करूया. हे मिक्स झालं की ह्यामध्ये ऑलरेडी ग्रेव्ही आहे अजून. हे भांडं व्यवस्थित पुसून आणि ह्यामध्ये पाणी घालून घेऊया आपण. तर आता नीट आपण पीठ व्यवस्थित मळून घेऊया. आणि पीठ आपल्याला एकदम पातळ पण नाही करायचे, मीडियम ठेवायचे की जेणेकरून आपले पराठे एकदम पातळ होणार नाहीत, लाटल्यावरती व्यवस्थित राहतील. तर तुम्ही पाहू शकता पीठ छान असं मळून झालंय. पीठ मळताना मी ऑलरेडी अगोदर थोडंसं तेल घातलं होतं. या पिठाला आपण झाकून ठेवूया आणि नंतर थोड्याशा तेलाने पुन्हा व्यवस्थित मळून घेऊया. साधारण 10 ते 15 मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवूया. तर फ्रेंड्स, आता आपण थोडंसं तेलाच्या हाताने हे पीठ मळून घेऊया. 10 ते 15 मिनिटं पीठ ठेवून झालेलं आहे आणि त्या पालकचा रंग कसा पिठाला चढला हे तुम्ही पाहू शकता. आता फटाफट आपण 4 पराठे लाटून शेकून घेऊया.
तर मित्रांनो, आई आता इकडे गोळे करते.
आपल्याला छोटे छोटे ट्रायंगल शेपमध्ये पराठे करायचे. तर फ्रेंड्स, इथे मी गोळे करून घेतलेत, बाकीचे नंतर करणार आहे. आणि यामध्ये घालण्यासाठी मी चीज क्यूब आहे तो किसून घेते.
जेवणावर हे पराठे फ्लावरच्या भाजीसोबत खायचेत आणि आता त्यांना भुकेसाठी मी चीज घालून पराठा देते. आता आपण पराठे ट्रायंगल शेपमध्ये लाटून घेऊया. याला आपण तूप लावून घेतलंय. आता मी हे थोडं थोडं चीज घालते.
आई, एकाच साईडला घालायचे.
ट्रायंगल शेप हवाय ना?
मला ट्रायंगल शेपच्या हिशोबाने घालायचं नाही. आता बघा, तिकडून जाड असणार हा. चीज भरपूर घातलंय.
तर फ्रेंड्स, आता आपण हा ट्रायंगल शेप लाटून घेऊया. मी एक गोष्ट सांगायला तुम्हाला राहून गेली, विसरली, की आपल्याला हे पराठे जे आहेत ते मैद्यावर लाटून घ्यायचे, जेणेकरून ते सुळसुळीत पटापट लाटले जातात आणि छान क्रिस्पी होतात. तर हा आपला ट्रायंगल शेप रेडी आहे. आता आणखीन 2-3 पराठे लाटून एकत्र शेकून घेऊया आणि मग गरम गरम अवनी अस्मी खायला बसते.
रिव्ह्यू द्यायला.
तर फ्रेंड्स, हे मी 4 पराठे लाटून घेतलेत आणि आता आपण हे शेकून घेऊया.
हा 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 हा. 2 is equal to 3. 3 plus 2. ताई, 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 मला हे शिकव ना. ताई, मला हे शिकव ना. आभा, पाऊस.
बोल पाऊस. पाऊस. आभाळ वाजलं धडामधूम.
आभाळ वाजलं धडामधूम.
वारा सुटला सु सु सुम.
वारा सुटला सु सु सुम.
वीज चमकली चक चक चक.
वीज चमकली चक चक चक.
जिकडे तिकडे लख लख लख.
जिकडे तिकडे लख लख लख.
पाऊस आला धो धो धो.
पाऊस आला धो धो धो.
पाणी झालं सो सो सो.
पाणी झालं सो सो सो.
पाण्यात बोट सोडली.
पाण्यात बोट सोडली सोडली.
हातभर जाऊन बुडली बुडली. हातभर जाऊन बुडली बुडली.
हातभर जाऊन बुडली बुडली.
बोटीवर बसला बेडूक बेडूक.
बोटीवर बसला बेडूक बेडूक.
तो ओरडला
डराव डराव.
डरावडूक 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 डरावडूक.
अवनी अस्मी डोळे बंद करा, दोघींसाठी सरप्राईज आहे. आज मी आणि अवनीचे पप्पा शॉपिंगला गेलेलो. तर आधी शॉपिंग करायची नसते, पण कसं होतं की काही गोष्टी नंतर मग खूप घाईघाई होणार, तर ते ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या कालानुरूप आपल्याला आधी रेडी करून ठेवाव्या लागतात सोय बघून. तर आम्ही काही महत्त्वाच्या गोष्टी आणल्या आहेत, त्यातल्या थोड्या गोष्टी मी दाखवते तुम्हाला ज्या ह्यांना सरप्रायझिंग आहेत. तर सगळ्यात पहिलं हे सगळं विस्कटलं हिने काढून. तर मी शॉपिंग दाखवताना अस्मीने आधीच काढून घेतले.
पुढे काय आहे?
ते सॉक्स आणि मिटन्स आहेत, ते किती क्यूट आहेत बघा. आणि हे अस्मी दीदीच्या नाईट ड्रेसला मॅचिंग आहे,
हा हा, so beautiful, so elegant, just looking like Ashmi Didi.
just looking like Ashmi didi.
No no, Avani Didi. अयो, <laughs> हे काय आहे? हे काय आहे? टोपरी,
हे काय आहे? डायपर,
डायपर. आई आई, blue blue, my favourite colour.
ह्याला लंगोट म्हणतात.
आई, वाव, हे काय?
आणि हे आहेत हा बाबू
आई, हे पायात घालण्याची काय?
हातात घालायचे.
वाव वाव. आणि तसं पण माझा फेवरेट ब्लू कलर पुढेच आहे. थांबा, मी तुम्हाला रंग दाखव, कलर दाखव. एक आहे ब्लू.
आणि आणखीन दोन टोपी आहेत. तर माझा एप्रिल मंथ आहे डिलिव्हरीचा, तर त्याप्रमाणे एप्रिलमध्ये म्हटल्यावरती थोडीशी हीट असणार. तर कॉटनचे असे पातळसे टोपरी घेतली आहे आणि एक जाड घेतलंय स्टँड बायसाठी. तर ही
तर मी तुम्हाला हे दाखवते.
ब्लू, एक ग्रीन, एक आहे पिंक आणि अजून एक पिंक आहे, ग्रीन आहे, ब्लू आहे.
रिपीट आहे, दोन दोन कलर आहेत. तर ह्याचं कापड एवढं छान आहे, सुती एकदम. कॉटन प्लॅनेट म्हणून शॉप आहे कांदिवलीला, जिथे आम्ही प्रियांशच्या बड्डेची सायकल घेतली होती, त्याच्या जस्ट बाजूलाच आहे. तर तिथेच आम्ही सगळे कपडे घेतो ह्यांचे, लहान मुलांचे.
आई, हे काय आहे?
आणि हे एवढं नरम आणि असं सुती आहे ना, याला एक नाही तर दोन वॉश देणार आम्ही आणि मग यूज करणार.
हे बघ, सर्वात जास्त हे.
हे होजियरीचं एक घेतलंय आणि दोन कॉटनचे आहेत.
आई, हे काय आहे?
टोपरे
म्हणजे कसं
असं घालायचं. बघू इथे दाखवते.
दोन एवढे टोपरं. मी ना तुम्हाला एक ना शाईन्स मध्ये दाखवते.
ए बघ दाखवते. ए बघा आमचे बाबू
मी पिंक कलरचे ना शाईन्स मध्ये दाखवते तुम्हाला.
सोनू.
अरे मला गच्च होत,
थांब ना, थांब ना बाबू, दाखवूया ना कसे घालतात.
गच्च होत.
नाही मी जोरात नाही घालत, हळू घालते. आणि हे बघा आमचे बाबू
आई, हे बांध ना.
बांधू. आणि बाबूच्या शिंबून शिंबून येतोय छगना, सर्दी झाली आहे. आणि हे आमचं ऑरेंज बाळ तयार झालंय. तर इथे बाळासाठी आणलेले ते सॉक्स अँड मिटन्स आहेत, ते बाळाच्या दीदीने घुसवून घुसवून घातलेत पायामध्ये. मला तर असं वाटतंय नंतर सुद्धा घातल्यानंतर ही काढून घेईल आणि स्वतःच्या पायात घालून मोकळी हे ही करू शकते, है ना.
आणि जेव्हा बाबू
आणि हे छोटस ऑरेंज बाळ रेडी आहे.
यायच्या आधी आम्ही आई मला सगळे एक एक कपडे देत जाणार पाण्यात, असे पाण्यातून एकदा काढ, मग मी ते असे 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 करणार, असे असे करणार आणि नीट स्वच्छ धुवून वाळत घालणार.
आजीला दाखव, आजी
आणि हे बघा, मी ना असे हे नीट हे केलेत, म्हणजे पिंक, हे pink T shirt, diaper blue, yellow, yellow, हा येल्लो टोपरी.
गेली बघ कुठे बघायला. combination केलेस.
आणि मी सॉक्स सुद्धा हे केलेले, पण आता सॉक्सच मला घालायचे आहेत म्हणून मी नाही हे करू शकत, कारण का ते जोरात ओरडते. आणि आता सगळे बाजूचे झोपले सुद्धा आहेत म्हणून मी देऊन दिलं. पण ना इकडे इकडचे सगळे हे होते, इकडे जरा
थांब थांब थांब, ताई दाखवते.
हे बघा, हे बघा असं आहे, pink, blue, yellow and orange.
बाबू दुसरं कुठे?
मी ना असंच बाबूला दाखवणार आहे. एक गाणं दे ना ताई.
हा घाल आता. आता असली डायपर ट्राय करते.
एक गाणं नाही, आताच मी डायपर घालणार आहे. आई, एक गाणं
अरे हे कसं होणार तुला सोनू?
होणार ना म्हणा.
कसं होणार?
थांब दाखवते
इथे बसून घाल, इथे बसून घाल, इथे बसून घाल.
ना.
अरे दे मी खोलून देते.
मला डायपर जे आई सांगायच्या आधी मला वाटत होतं की असं जे खिमटी खाताना मुलं लावतात ना छोटी बाबू, तशी खिमटी लावतात ना तशी.
त्याला लाळेर म्हणतात मराठीमध्ये.
हा, लाळेरा लाळेरा.
ते लंगोट आहे, लंगोट.
हे लाळेर नाही, हे अगेर आहे.
<laughs> येस.
अगं हे कसंही घालणार आहे आता. आता ना
अस्मी माहितीये बाबू पोटातून बाहेर यायच्या आधीच अस्मी सगळे कपडे फाडून टाकणार आहे.
असं घालायचं ना, असं घालायचं.
कसं ते दाखवते कसं घालायचं. बस थांब,
पिंक वाला घाला आई, आई पिंक वाला.
बस
बस जो.
झोप. हे असं करायचं. आता ह्याच्यात ऑलरेडी एक डायपर आहे आतमध्ये.
हा,
अरे हे पुरतच नाही, हा बाबू एवढा मोठा आहे.
अरे
हे असे घालायचे.
मला माहित नाही किती पूर्ण. आता टोपरी, आता टोपरी. आणि अस्मीचा ऑरेंज कलर ब्युटिफुल आहे, म्हणजे फेवरेट आहे, आणि माझा ब्ल्यू कलर.
तेच आहेत. 1 2 3.
दाखव दाखव.
कसे दाखव.
पप्पा, आई मला असे प्रियांच्या आणि पार्कसारखं दिसतंय.
हा
आई, प्रियांसाठी आणलंय मग?
नाही, नवीन बाबूसाठी आणलंय.
अच्छा, त्याचे नाव काय?
अरे पोटात आहे ना माझ्या,
अरे कुठचं नाव काय त्याचं?
त्याचे नाव तू ठेव नंतर.
मला त्याचे नाव पाट टकलू टकलू
टकरू.
तकरू तकरू.
ही दीदी नुसती टकरू, टकनू, टकरू नाही, तकनू.
टकलू नाही, टकलू नाही, टकलू.
हा तकरू नाही, हा तकनू. रू नाही येतो, र नाही येतो, नू येतो. तर हे कपडे सगळे घेण्याचं कारण आपण आपल्या रीतीप्रमाणे अगोदर घेत नाही, पण आता ह्यांच्या एक्झाम्स आहेत, सगळं टाईट स्केड्यूल आहे, तर त्याप्रमाणे थोडीफार तयारी तरी करून ठेवणं गरजेचं आहे. तर आमच्या पणजी आजीच्या म्हणजे
मला पण करायचे.
आईंच्या आईची 2 कॉटनच्या साड्या आहेत, एकदम सॉफ्ट त्या आहेत, आणि बरेचसे कपडे आहेत, ते सगळे रेडी करून ठेवायचे. पण हे जे अंगावरची झबली टोपरी मेन इम्पॉर्टंट आहे सुरुवातीच्या 1-2 महिन्यामध्ये, तर ती आपल्याकडे नव्हती आमच्याकडे, तर ती आता व्यवस्थित वॉश करून माइल्ड डिटर्जंटमध्ये आणि मग प्रेस करून आम्ही ठेवणार आहे, जशी तयारी दोघींच्या वेळेला केलेली. म्हणजे ऐन वेळेला आपली घाई नाही होत. आणि बाळोतीचे फडके, गोधड्या त्या पण आहेत त्याच्यासोबत, रॅपर आहे, बरेचशा गोष्टी आहेत आमच्या. आणि याच्यासोबत आणखीन काय काय आपल्याला लागणार आहे तर ह्याचा फुल डिटेलमध्ये मी एक व्लॉग बनवलेला आहे, तो येईल लवकरच. की <clears throat> म्हणजे नॉर्मली <clears throat> हॉस्पिटलला जातानाची जी आपली बॅग आहे त्याच्या रिलेटेड बरेचसे व्हिडिओज आहेत, पण ती बॅग हॉस्पिटलला जाताना लिमिटेड फॉर 4 डेज ओनली. पण त्यानंतर आपल्याला काय काय गोष्टी लागतात ह्या गोष्टी आपल्याला आधी आखून ठेवल्या तर खूप गोष्टी पुढे सोप्या जातात. आणि ह्याचा अनुभव मला सेकंडमध्ये आला. म्हणजे ते सगळं घडवूनच झालेलं की आम्ही आधीच शॉपिंग केलेली आणि त्यानंतर लगेचच 8 दिवसांनी लॉकडाऊन झालेलं.
हे बघ बघ,
मग ते कसं काय जुळून आलं काय माहिती, पण त्याच्यातून आता मला <clears throat> एक्सपिरियन्स तरी मिळाला की मी ह्या सगळ्या गोष्टी रेडी करू शकते.
काही नाही, हे घालून ना सगळं सगळं घालून ना आरशात बघते कशी दिसते.
आणि एक एक बारीक बारीक गोष्ट लक्षात ठेवली, जशी बाळासाठी लागणार आहे, बाळंतिणीसाठी लागणार आहे, काय काय काळजी घ्यायची आहे, तर त्या सगळ्या गोष्टी मी रेडी केल्या. त्याचा एक फुल डिटेल ब्लॉग मी तुम्हाला लवकरच पोस्ट करेन. तर ह्यांचा अजून 1 तास जाईल ह्या कपड्यांमध्ये, सगळे ट्राय करायचे कलर त्यांना. आणि हे आमचं छोटंसं, कुठे गेलं टोपरं, हे आमचं नवीन छोटंसं बाळ कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगा. बाळाला थोडीशी सर्दी झाली आहे,
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बाळाचं कानातलं
तर ही शॉपिंग कशी वाटली ते पण सांगा. बऱ्याचशा गोष्टी आहेत अजून दाखवायच्या, त्या हळूहळू दाखवू आम्ही. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल,
असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये,
तोपर्यंत बाय. आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका, कारण का मला ना मजा येते कमेंट्स हे करायला.
अजिबात विसरू नका. बाय बाय कर वाचायला.
हा इंग्लिश इंग्लिश.
यावेळचे कपडे अस्मी सुद्धा धुणार आहे. तर आता आमचा नेक्स्ट मिशन आहे सगळे कपडे क्लीन करायचे.
तोपर्यंत बाय.
बाय.